ह्या नवऱ्याचं चाललंय काय काय नक्की हे चाललंय तुमचं भोंगान बिंगान काय न बाय न आता.
Hello hello हॅलो,
ऐ तुमचा कोणी बोललं होतं असं हॅलो हॅलो?
काय ग,
उलट बोलतेत का?
मी त्याला कुठनं बोलू आता मग?
आता जुळच आणायचं कळलं, बोलायचं नाही कळलं वय काय करतेत काय नाही ती.
इकडूनच तोंड दिसतंय त्याचं. अगं त्यानं मला शिकवलंच नाही तर कसं करणार?
आता जुळलंच बघा, शिकवलंच नाही म्हणून का नवऱ्यानं माझ्या धरलंय कसं.
हॅलो हॅलो,
आणि त्यात काय बोलणार तुम्ही?
अरे कुठनं बोलायचं याला?
ऐ मी काय म्हणते, इकडून ब- बोलताय ना तर काय काय बोलणार ते दाखवा बरं.
हा चला पापड आला, पापड बघा इकडे झाला सस्ती बघा. चला पापड पास्ता पापड प-
<laughs>
चला पास्ता झाला सस्ती इकडं. खिचा पापड आला सस्ती झाला बरं का. खिचा पापड आमच्याकडे स्वस्त झाला. चला पालक पापड, मका पापड, साबुदाणा मध्ये बरं का, साबुदाणा पापड पण आपल्याकडे शिल्लक आहे, तो पण स्वस्त आहे.
अशा अय राहू दे तुमचा टोन मध्ये बोलायचं.
मग
असं जर बोलला तर गिराईक पळून जाईल आपल्या कुंट.
असं झालं होय.
हा अहो असं सांगा तुम्ही, कुठलं कुठलं पापड आहेत तुमच्याकडं?
हा मग कसं बोलायचं ते तरी सांगायला का त्यांना.
जरा वाचा आणि सांगा.
चला आमच्याकडं पापड बघा, बटाटा पापड मध्ये तीन आयटम मध्ये आहे.
ए आयटम राहू द्या, वाचा.
नाचणी पापड, पोहा पापड, मका पापड, हिरवा मिरची पापड, लाल पापड, मिक्स बटाटा पापड, कुरडया, तांदूळ पापड झाला सस्ती बघा. प्लेन बटाटा पापड, चला प्लेन बटाटा पापड उपासाचं खायचं, मस्त खायचं, चमचमीत खायचं. जिरा तांदूळ पापड, नाचणी बॉबी, चक्र तळण. चला समोसा तळण आलं झालं सस्ती बर का. चला कटोरी उडीद पापड, मॅजिक उडीद पापड, मोठा उडीद पापड, उपमा शेवया पापड. अरे
<laughs> हे असं आहे बघा माझ्या नवऱ्याचं काम. कसं काय व्हायचं गिराईक आलेलं पण
विसरून जातंय का डोक्यातनं माझ्या सगळं. एवढं सगळं बोलायचं लय दम लागतो या, पण जाऊ दे, असू दे.
दम लागतोय, पण पापडाची नावं घ्या ना शॉर्टकट मध्ये, कशाला एवढं वरडत बसता या?
चला नाचणी पापड आला.
याड लागल याड.
चला आणि घ्या आणि घ्या, एवढंच येत आहे, दुसरं बोला ना.
आजी या ना जरा इकडं बघा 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 बघा, झालंय सस्ती. कसं काय बर खायचं लय भारी चमचमीत लोणचं पण आपल्याकडे मिळतं बरं का.
होय का?
लो हा लोणचं पण एक नंबर चमचमीत गावरान लोणचं मिळतं.
हा
अजून काय?
आता ध्यानात न गेलं.
अजून काय ती विचारते ती?
शेवया.
हा, शेवया पण छान पैकी आमच्याकडे आहेत बरं का.
पास्ता आहे.
पास्ता हाय, परत मिक्स बॉबी तळण हाय.
पण मित्रांनो, सगळ्यात जास्त माझ्या नवऱ्यानं पास्त्यावर लय जोर दिलाय. सारखं पास्ता खातय म्हणून पास्ता पास्ताच करतय.
आव त्यात लय मिक्स मिक्स काय काय करून खायला घालतोय, त्यामुळे लय पास्ता चमचमीत होतो ना.
होय ना?
हा. आणि कुरडे काय विषय नाही, तर तेलात टाकल्या टाकल्या आ. आणि त्याऐवजी एक येतोय माणूस खायला, मग काय तर.
होय ना, पोटभरच खाणार.
हा मग.
तर या मित्रांनो खायला.
आणि खिचा पापडची तर लाजवाबच आहे मग.
हम्म.
हा, खिचा पापड खाताना असं वाटतंय बाबा एक नको मला दीड दे खातो. खिचा पापड नुसतं नाही तर ते